नमस्कार. आज येणारे 33 kV सबस्टेशनचं खऱ्या अर्थानं 17 ऑक्टोबर 2024 रोजी झालेलं ब्रेकडाऊन झालेलं सबस्टेशन आणि आज 17 ऑक्टोबर 2025 आणि ISO नामांकन मिळालेलं सबस्टेशन, एक वर्षात या ठिकाणी होणारा बदल आणि या ठिकाणी महावितरणने घेतलेले परिश्रम, स्थानिक या ठिकाणी असणाऱ्या सर्व स्टाफचं परिश्रम, या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं महावितरणचं कौतुक करेल की आपण या ठिकाणी ISO नामांकनासाठी जी जी मेहनत घेतली ती या ठिकाणी आज फळाला आली. म्हणून आज आपल्या येणारे सबस्टेशनला वाणीसाहेब आम्हाला ISO 9001चं प्रमाणपत्र मिळालं. याची पार्श्वभूमी अशी, गेल्या वर्षी या ठिकाणी आमचं सबस्टेशन ब्रेकडाऊन झालं आणि त्या ठिकाणी बरोबर 4 तासात स्वतः बांगर साहेब या ठिकाणी उपस्थित होते, आशाताई बुचके या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी 4 तासात साहेब आपण आउटसोर्स करून सगळीकडून विद्युत पुरवठा चालू करून येणाऱ्या गावात सुद्धा समजलं नाही का आपलं सबस्टेशन फेल झालं. म्हणजे इतक्या युद्ध पातळीवर महावितरणनी काम केलं आणि त्याचं आज फळ या ठिकाणी मिळत असताना दुसरा 5 MVAचा एक ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी इन्स्टॉल झाला, त्याचं सुद्धा थोड्याच दिवसात आपल्याला तो पण कार्यान्वित होत असताना या ठिकाणी परिसरात भविष्यात होणाऱ्या कांदा लागवडी असतील, शेतीला व्होल्टेजची अडचण असेल, ही कायमस्वरूपी आज येणारे सबस्टेशनवर येणाऱ्या सगळ्या 7-8 गावांची सुटणार आहे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी आज धन्यवाद देईल की आज गांधारे साहेब मागच्या वर्षी तुम्ही या ठिकाणी अशा त्यांनी शब्द दिलता का आम्ही पुढच्या वर्षीपर्यंत या तुमच्या येणाऱ्या गावात महावितरणची एकही समस्या ठेवणार नाहीत. थोडीफार किरकोळ कामं राहिली, साहेबांनी ती आज नोट डाऊन केलेली आहेत. ही कामं आम्ही लगेच घाई करणार नाही. शेवटी तुम्हाला सुद्धा वरून निधीची आवश्यकता असते, जशी निधी येईल त्याप्रमाणे आपण जर येणारे गावाच्या आणि परिसराचं जर काम लवकर केलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांची, कारण आज एखाद्या ठिकाणी लाईट ट्रिप झाली, फेज टू फेज झालं तर लोकांचं नुकसान होते, मोटरी जळाल्या जातात. म्हणजे गेल्या वर्षी आमच्याच येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या 3 वेळा मोटरी जळाल्या, जवळजवळ 1 लाख रुपयाच्या दरम्यान आम्हाला खर्च झाला. आज आम्ही एक वर्षात आता नंतर पुन्हा मोटर जळाली नाही. म्हणजे हा कुठेतरी बदल एक समजा एखाद्या संस्थेचा होतो तसा शेतकऱ्यांचं सुद्धा मोटर जळण्याचं प्रमाण साहेब कमी झालं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं महावितरणला श्रेय देत असताना मी धन्यवाद देईल आशाताई बुचके यांना, गांधाळे साहेब असतील, संतोष नाना, कारण गेल्या वर्षी आपण जी तत्परता दाखवली आणि या ठिकाणी काम झालं आणि आम्हाला आज येणेरकरांना या लाईटच्या समस्येतून दूर केलं. मी खऱ्या तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देत असताना मी गवारी साहेबांचं सुद्धा या ठिकाणी येणारे ग्रामस्थ असतील, विठ्ठलवाडी, काले, काटेडे, दातखिळवाडी, बेलसर, निरगुडे या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आलात, आमच्या समस्या जाणून घेतल्या आणि भविष्यात सुद्धा सगळ्या काही येणाऱ्या अडचणी आपल्या माध्यमातून दूर केल्या जाणार आहेत. मी आपलं धन्यवाद देऊन मी गवारी साहेबांना या ठिकाणी विनंती करेल की आज आपण या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आज झालेल्या या आनंदासाठी शुभेच्छा द्याव्यात.
सर्वात प्रथम मी आपल्या माझ्या कर्मचाऱ्यांचं, त्यानंतर हे ISO substation मिळवण्यासाठी, ISO नामांकन मिळवण्यासाठी जे मला माझे पुणे परिमंडळाचे मुख्य अभियंता आहेत, पुणे ग्रामीण मंडलाचे अधीक्षक अभियंता आहेत आणि माझे सबऑर्डिनेट जे आहेत, ज्यांनी जे अथक परिश्रम करून आपल्याला ISO मानांकन मिळवून दिलेलं आहे आपल्या सबस्टेशनला, तसेच तुम्हा लोकांची मदत आम्हाला झालेली आहे. याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सगळ्यांचं अभिनंदन पण करतो. आणि सरांनी सांगितलेलंच आहे की मागच्या वर्षीची कंडिशन आणि या वर्षीची कंडिशन आता आपल्याला इथं दिसतेच आहे सबस्टेशनमध्ये. आता आपला 5 MVAचा जो ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता तो तुरंत आपला दुरुस्त करून घेतला गेला. त्यानंतर आपला एक MSQIमध्ये ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर पण आपला रेडी आहे, तोही एक 10-15 दिवसामध्ये कार्यान्वित होईल, जेणेकरून त्यामुळं लोकांच्या ज्या कमी व्होल्टेजच्या कमी दाबानं मिळणाऱ्या तक्रारी होत्या त्या सॉल्व्ह होतील. आणि इथून पुढे पण आपल्याला RDSSच्या माध्यमातून गावठाण फीडरचे सेपरेशनचे कामं पण इथे चालू आहेत, ते पण कामं आपण कंप्लीट करून घेऊया. एक दोन महिन्यामध्ये ते कामं कंप्लीट करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहणार आहे. तसेच किरकोळ मेंटेनन्सचे कामं जे तुम्ही लोकांनी मला सांगितलेत ते पण मी वॉर फुटिंगवरती कंप्लीट करायचा माझ्या कर्मचाऱ्यांकडनं प्रयत्न करून घेतला जाईल. आणि आपल्या दोन्ही तालुका मिळून, म्हणजे मंचर डिव्हिजनमध्ये दोन तालुके येतात, आंबेगाव आणि जुन्नर, तर दोन्ही तालुका मिळून सगळ्यात पहिलं माझं हे 36 सबस्टेशनपैकी येणेरे सबस्टेशन हे ISO 9001:2015चं सर्टिफिकेट याला मिळालेलं हे पहिलं सबस्टेशन आहे. आणि असेच बाकीचे पण सबस्टेशनचं मानांकन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
सर, थ्री फेज लाईटची व्यवस्था होणार आहे ती नेमकी कधीपासून दिवसा होणार आहे, त्याचं काय प्लॅनिंग आहे?
1 नोव्हेंबरपासून आम्ही प्रयत्न करतोय दिवसाचा.
शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल? सध्या बिबट्याचा उपद्रव आहे, आपली काही लोकांची बिलं पण थकतात, तर त्या निमित्ताने तुम्ही काय आवाहन कराल 7 HPच्या पुढचे किंवा घरचं घरगुती कनेक्शन संदर्भात?
माझ्याकडनं असे लोकांना एक आव्हान आहे की लोकांनी स्वयं म्हणजे जे बिलं वेळ मिळाल्यानंतर वेळेत भरले तर त्याच्यासाठी त्यांना आपला प्रॉम्प्ट पेमेंट डिस्काउंट पण मिळतो. आणि सगळ्यांकडे आता स्मार्टफोन आहेत, तर आमची एक फॅसिलिटी आहे, गो ग्रीन म्हणून फॅसिलिटी आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर पर बिल आपलं 10 रुपये वाचतात. आणि आत्ताच आपण वृक्ष लागवड केली आहे, तर वृक्ष लागवड केली आहे म्हणजे आपण निसर्गासाठी झटतोय, तर त्याच्यातनं जे पेपर जो आहे पेपरलेस बिल मिळेल आपल्याला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मी एक लोकांना आव्हान करेन की सगळ्यांनी त्यांचे गो ग्रीनचे रजिस्ट्रेशन करावे, जेणेकरून त्यांना बिल ज्या दिवशी आमच्या सिस्टममध्ये जनरेट होतं त्याच दिवशी मेसेज येतं किंवा बिल पण मिळतं.
सर, अनेक गावांमध्ये आता आपले वायरमन नाहीत. त्या संदर्भामध्ये खेडेपाड्यांच्या लोकांची अपेक्षा असते की वायरमन असावेत. जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे लोक आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि मग कुठंतरी MSEB बदनाम होते.
नाही, आता आपण काय करतोय, जिथे नवीन भरती चालू आहे, जसे लोक येतात तसे आम्ही हे करतोय आणि जिथे व्हॅकन्सी आहे तिथे आपण आउटसोर्सिंग फुलफिल करायचा प्रयत्न करतोय.
तर पिंपळगावतर्फे नारायणगावला तिथे एक लाईनमन होते चव्हाण म्हणून, त्यांची बदली झाली. तिथे सर वायरमन नाही म्हणून लोकांची गैरसोय होते.
ठीक आहे, तिथे पण व्हॅकन्सी भरण्याचा प्रयत्न करू.
वाणी साहेब, या ठिकाणी खऱ्या अर्थानं साहेब एक सांगायचं राहून गेलं का आमच्या गावात किती वर्षाला आपला आता वायरमॅन?
इथं 8 वर्ष.
8 वर्ष झालं येणाऱ्या गावात वायरमॅन नाही, परंतु आउटसोर्सचे आमचे जे खोडका म्हणून कर्मचारी आहेत त्यांनी एवढी चांगली सुविधा या गावात दिलेली आहे की आम्हाला वायरमॅनची साहेब कधीच गरज पडली नाही. म्हणजे एक आउट करण्याची जर मानसिकता असेल कर्मचाऱ्यांची तर एक आउटसोर्सचा कर्मचारी पूर्ण वायरमॅनचं काम, मला वाटतं येणारे सबस्टेशनला परमिट घ्यायला सुद्धा वायरमॅन नसायचा साहेब. त्यावेळेस आम्ही आपल्या सेक्शनवरून त्या ठिकाणी परमिट घेत होतो. परंतु या ठिकाणी खोडका यांनी जी आमच्या गावात केलेली सेवा भविष्यात त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून जी काही मदत करता येईल साहेब ती करावी अशी येणाऱ्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला मागणी.
जरूर विचार केला. Thank you.